नमस्कार. गणेश चतुर्थीनिमित्त आयोजित ऑनलाईन स्वरचित कविता वाचन स्पर्धेत मी सुयश सुदेश गोलतकर पाऊस या विषयावर स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे पाऊस धारा. पाऊस धारा. आनंदी आनंद घडे पावसाची मज मौज वाटे. आनंदी आनंद घडे पावसाची मज मौज वाटे. उत्साहाचे उधाण घेऊन आला पाऊस राजा. उत्साहाचे उधाण घेऊन आला पाऊस राजा. बालपणीच्या आठवणीचा झुलतो ग झुला. बालपणीच्या आठवणीचा झुलतो ग झुला. पावसाचे थेंब टपोरे आले माझ्या अंगणी. पावसाचे थेंब टपोरे आले माझ्या अंगणी. इंद्रधनुचे सप्तरंग मज हर्षवून जाती. इंद्रधनुचे सप्तरंग मज हर्षवून जाती. वाटे मनी झेलून पाऊस धारा खूप भिजावे. वाटे मनी झेलून पाऊस धारा खूप भिजावे. चिंब चिंब होऊन मन तृप्त व्हावे. मन तृप्त व्हावे. धन्यवाद.